बट 2 दिवसाआड
आता बोलली होती मला की कोमलचं घर बघायला जायचंय. कोमल तिला बोलली पण की तुला मी गाडीमध्ये घेऊन जाईल. विशालच्या लग्नाची खूप हट्ट होता, तर ते लोक डिवोर्स देण्यासाठी रेडी नाही आहेत अजून.
त्यांचं, तर आम्ही Youtube बंद केलं. तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा. मला ह्या अशा कमेंट्स येत आहेत, एकदा तुम्ही बघा की तुमचे व्लॉग्स का नाही येत आहे आणि तुम्हाला काय झालंय, काही प्रॉब्लेम झालाय का? कोणी कोणी तर चिडून बोलतंय की तुम्ही अजूनपर्यंत Vlog का नाही टाकत आहे. ॲक्च्युली आता बऱ्याच जणांना माहितीही असेल किंवा माहीतही नसेल, आमचं Vlog न येण्याचं कारण काय आहे, आम्ही इतके दिवस Vlog का नाही टाकला किंवा त्यामागचं नेमकं कारण काय आहे, काहींना माहिती पण आहे. का एकाने तर अशी कमेंट केली की तुम्ही Youtube सोडतायत की काय, Youtube बंद केलं की काय तुम्ही, म्हणजे असा डाऊट आहे. तर तसं काही नाही आहे. आता जे काही झालं या काही दिवसांमध्ये, या 5-6 दिवसांमध्ये तुम्हाला प्रिया ते सांगेलच.
मी थोडंच बोलणार आहे, जास्त काही बोलणार नाही आहे. ॲक्च्युली काय झालंय, माझे मेन कारणावरती येते मी, की माझी आजी जी होती, माझ्या मम्मीची आई, तर तिचं निधन झालेलं आहे 23 तारखेला दुपारी 1 वाजता. आणि आजारी होती ती, 7 ते 8 महिन्यापासून आजारी होती. आणि आत्ता ह्या 2 दिवसामध्ये म्हणजे 23 तारखे 21 तारखेपासून थोडा जास्त त्रास होत होता, ॲडमिट होती. मग नंतर ऑक्सिजन लेवल कमी झाली आणि डॉक्टर बोलले की तुम्ही घरी घेऊन जा. आणि मग घरी घेऊन जाताच रस्त्यामध्येच आजीचं निधन झालं. आणि आजी अशी होती ना की म्हणजे मला अजून सुद्धा तिच्यावरती म्हणजे विश्वास नाही पटत की ती अजून नाही. आता पण मम्मीचा फोन आला ना मला कधी, तर मला असं वाटतं आजीबद्दल काही सांगते की काय, असंच मनामध्ये येत राहतं की अजून आहे म्हणून. कारण की तिच्या एवढ्या आठवणी जवळ आहेत, पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं ना तिला की असं वाटतं की ती अजूनपर्यंत आहे आणि काहीच वाटत नाही असं झालंय म्हणून. आणि कसं आहे,
त्यांनी खूप जीव लावलेला प्रियाला.
लहानपणापासून आम्ही खूप लहान होतो, जेव्हा आम्ही कोपरगावला राहायचो ना, आम्ही खूप लहान लहान होतो तेव्हापासून आमची आजी आमच्याकडे होती. नंतरला आम्ही बोईसरला आलो, त्याच्यानंतर सुद्धा आमची आजी आमच्याकडे होती आणि खूप खूप म्हणजे जीव लावलाय. लहान लहान असताना तिनेच आमचा खूप जास्त सांभाळ केलाय. म्हणजे एक आईनंतर एक असते ना ती म्हणजे आजी, तर तशाप्रमाणे तिने खूप आम्हाला जीव लावलाय प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि असंच नाही की आम्हालाच फक्त मम्मीच्या जसं मुली त्यांना जीव लावला असं नाही, तिचे प्रत्येक जे मुलं आहे त्यांच्या नातवांना प्रत्येकाला तिने खूप खूप प्रेम दिलंय. कधीच कोणाच्या म्हणजे कधीच कोणाची तिने बुराई नाही केली किंवा दुसऱ्यांचं जरी मूल असलं तरी बुराई कधी केली नाही. आणि तिच्यासारखी मायाळू आजपर्यंत मी कोणीच बघितलं नसेल. म्हणजे कोणी जरी आलं ना, ती किती आजारी असो, उठणार, जेवण बनवणार, लगेच बोलेल मी तुला जेवण बनवून देते, आली का लगेच चहा ठेवणार.
आम्ही तर नात जावई होतो, आम्हाला तर इतका जीव लावलेला आहे. मी तरी पर्सनली म्हणजे सगळ्यात पहिली भेट मला आठवते जेव्हा मी प्रियाला बघायला आलेलो,
आजी आलेली वरती चौथ्या फ्लोअरवर चालत आलेली.
चौथ्या फ्लोअरला आल्या होत्या त्या आणि म्हणजे त्यांनी फक्त बघितलं आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला बोलले की बाळा तू खूप छान आहे, म्हणजे तू खूप सुंदर दिसतो आणि खूप चांगलं आहे, आमच्या मुलीचं पण भाग्य आहे की तुझ्यासारखा तिला जोडीदार मिळतो, तुझ्यासारखा तिला जोडीदार मिळतोय.
जोडीदार.
आणि त्या दिवसापासून तर त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या नेहमी कधीही प्रिया गेली भेटायला किंवा प्रियाची मम्मी गेली भेटायला, त्या नेहमी विचारायचा प्रीतम कुठे आहेत.
हो,
आणि कधी व्हिडिओ कॉलही केला तर ते आवर्जून मला आवाज द्यायच्या, प्रीतम कुठे आहेत. आणि कधी पण म्हणजे मला ते दिवस आठवतात की त्यांना मी गेलेलो ना आणि म्हणजे खूप जीव लावला.
म्हणजे एकदम मुलाप्रमाणे, जसं
असं कधी वाटलंच नाही की म्हणजे नाही का एक असं मी वेगळ्या घरातला आहे की काय.
वेगळं काही आहे.
त्यांनी अतिशय जास्त म्हणजे प्रेम देण्याचाच प्रयत्न केला नेहमी. त्या व्यक्तीकडून कधीही कोणी म्हणजे ते अशा होत्या की त्यांचं कोणी म्हणजे त्यांचे एखाद्या जर आता एखाद्या आमच्या फॅमिलीचे दुश्मन असतील किंवा दुसरे कोणाचे दुश्मन असतील ते सुद्धा त्यांना कधी वाईट बोलत नव्हते.
कधीच नाही.
म्हणजे त्यांनी प्रत्येकाला जिव्हाळा दिला आणि त्या जिव्हाळ्यात त्यांना रिटर्न मिळालेला सगळा.
आणि कधीच हां, आणि कधीच तिने कोणाचीच बुराई केली नाही, कधीच नाही.
सध्या ते 6-7 महिन्यांपासून आजाराने त्रस्त होते. त्यांचे बरेच उपचारही केले, बऱ्याच ठिकाणी त्यांचे इलाजही केलेत, पण शेवटी काळाने घात केलाच तो.
हो, पण कसं शेवटी घाळाने घात केला.
आणि म्हणजे त्यांनी लढण्याचा खूप प्रयत्न केला.
आणि ती लास्टपर्यंत बोलायची, मला मला जगायचंय, मला मरायचं नाही, अशीच बोलायची. मला सगळं काही बघायचंय अजून.
हो ना.
आणि अचानक असं घडून गेलं की चांगले चांगले हसता खेळता तिचं म्हणजे कंडिशन बॅड झाली.
आणि त्यांचं निधन ऍक्च्युली कसं असतं, बोलतात की वय झालं, वयस्कर आहे तर एवढं काही नाही, बट त्या आहे ना त्यांचा जो जिव्हाळा होता ना तो कमी नव्हता. वयाच्या मानाने त्या खूप अजूनही भक्कम होत्या, चांगल्या होत्या.
भक्कम होतं.
ते बोलतात ना की ते दुःख निघत नव्हतं. म्हणजे आता व्हिडिओ का नाही बनवला त्याचं कारणच ते की
हा, भरपूर जणांनी म्हणजे असं कमेंट केलं की तुम्ही याला नव्हते का, म्हणजे आपल्या याच्या कार्यक्रमाला नव्हते का, दहाव्याला वगैरे याला त्याला.
कार्यक्रमात नव्हतं का, सर्व होतो, सर्व होतं, पण
तर आपण एवढ्या दुःखाच्या ठिकाणी व्हिडिओ तर नाही बनवू शकत, कारण की व्हिडिओ कसं काय बनवणार तिथे आपण, आपलं दुःख कुठलं,
सर्व होतो आम्ही तिथे. बट आम्हाला याची जाण आहे की कुठे व्हिडिओ काढायचा आणि कुठे नाही काढायचा.
कारण की दुःखच आमच्यावरती तेवढं होतं.
ऍक्च्युली नाही चांगलं वाटत, ते चांगलं नाही वाटत.
हां, आणि म्हणजे व्हिडिओत मी कुठे दिसले नाही किंवा मम्मी दिसली नाही याचा अर्थ असा नाही की आम्ही नव्हतो म्हणून, तर आम्ही होतो.
नाही तसं नाही की आम्ही नव्हतो.
आणि दुसरी गोष्ट असं की यामुळे आमच्या मम्मीचे, माझे, आमचे कोणाचेच व्हिडिओ येत नव्हते. तर भरपूर जणांचे कमेंट पण आहेत की तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही, रील पण नाही, तर इच्छाच नाही आहे पहिली गोष्ट.
आणि आज पण मला तुम्हाला सांगायची इच्छा आहे, खूप मेसेज आले.
नाही, आज पण हे का आज मी हिला ऍक्च्युली बसवलंय कॅमेऱ्यासमोर. मी हे बोललो की इतके मेसेजेस येत आहेत, कमेंट्स येत आहेत, तर ऍटलिस्ट आपण सांगूया की नेमकं काय झालंय.
झालं काय,
तरी आम्ही प्रयत्न करणार आहे की उद्यापासून परवापासून आम्ही आमचे रेग्युलर व्हिडिओज टाकण्याची सुरुवात करू. बट कसं असतं ना, इतकं पण इझी नाही होत की ऑन ट्रॅक लगेच गोष्टी येण्यासाठी एक काळ जातो. आणि त्या काळाचा एकाने तर कमेंट केली मला की तुम्हाला कोणी त्रास देत आहे का आणि किंवा काय. आम्हाला काही कोणी त्रास देत नाहीये आणि कोण कशाला त्रास देईल कोणाला, म्हणजे आम्हाला का कोणी त्रास देईल, काय त्रासाचं हे नाही. घरात दुःख होतं आणि दहावा होता त्यांचा आत्ता, तोपर्यंत आम्ही व्हिडिओ काही टाकला नाही आणि न त्यांच्याबद्दल न इतर दुसरे कोणते व्हिडिओ, कारण पूर्ण परिवारात कोणाचाही व्हिडिओ बनवण्याचा मूड नव्हता. म्हणजे ते म्हणतात की वय वय झालेलं असतं आणि इतकं काही दुःखाची गोष्ट नसते एक वयाची पातळी क्रॉस केली का, पण ते ज्याचं जातं त्याला कळतं.
पण ते आमच्यासाठी खूप दुःखाचं होतं, कारण की प्रत्येकाला माहिती आहे एक आईनंतर आपली आजी जी असती, जी आपल्याला खूप जास्त जीव लावते आणि खूप प्रेम माया, असे खूप साऱ्या अशा जुन्या आठवणी आहेत, त्या तुम्ही बघाच.
तेच लहानाचं मोठं करते एकदम.
मायला सांगितलं की 2 बाथरूम आहे घरामध्ये, ते शोधून दाखव.
असं कुठंच नाही ना.
खूप भारी वाटलं, 6 महिन्यापासून बोलवते, आज तिला टाइम भेटला येण्यासाठी.
काय करते?
कसं वाटलं मग?
छान बाबा बाबा,
बघितलं का तू अजून घर?
अजून बघितलंय ना?
छान वाटतंय, नुसतं घर पाय ठेवला.
लय छान आहे बाळा, सगळ्यात भारी.
तेव्हा किचन आहे, हा हॉल आहे, अजून तिकडे 2 रूम आहे मोठे.
काय हो
आता पूर्ण घर दाखव आजीला मस्त. पहिले बसव, थोडस रेस्ट करू दे.
कोणा ते कारागिरी एवढा लोक लावला आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आणि
जसं की आमचं घर बघितलं त्यांनी तेव्हा खूप आनंद होता.
हा घर बघितलं, खूप खुश झाली. वरती तिला येता येत नव्हतं, कसं तरी आणलं आम्ही वरती.
तर विशालने उचलून आणलं होतं. जेव्हा त्यांनी घर बघितलं त्यांना खूप आवडलेलं, खूप आवडलेलं. आणि बोलत होते प्रियाला की खूप
मी तिला बोलली पण तू माझ्याकडे राहा, इथे राहा म्हणून, पण ती बोलली की नको, मला नाही का एकटी इथे मी कुठे राहू, मला तिकडे सगळे मुलं आहेत, नातवंड आहेत, सगळे आहेत.
बंगल्यासारखंच आहे. त्या ऍक्च्युली त्यांना कसं, त्यांना सगळं त्या परिवारामध्येच राहायला आवडायचं.
हा परिवारामध्ये जास्त लोकांमध्ये तिला राहण्याची सवय होती ना, आम्ही दोघं मग तिला करमलं पण नसतं.
त्यांचं तिथं सर्व परिवार होता, नातवंड वगैरे सगळं.
हा
आणि कसं खालीच घर आहे, म्हणजे असं ग्राउंड फ्लोअरचेच घर आहेत सर्व.
हा
तर मग ते त्यांना बाहेर जाता येतं, मध्ये येतं. आणि त्यांचं कसं होतं, ते पूर्ण तिथं तेवढा एरिया फिरायचे रोज.
हम्म हम्म
म्हणजे संध्याकाळी त्यांचे प्रवास, म्हणजे तिथून फिरायला सुरुवात केली की रात्रीपर्यंत सर्वांना भेटून ते मग घरी यायचे. तसं फ्लॅटमध्ये आल्यावर ते बोलायचे की मला, मी अटकून जाते, मला कुठं फिरता येत नाही आणि मी तर चार भिंतीत नाही राहू शकत.
म्हणजे मध्येच राहावं लागतं.
तर आणि कसं मी पण जॉबला, तेव्हा ही पण जॉबला होती त्यावेळेस, तर दोघंही घरी नाही, तर मग त्या बोलल्या की नको नको मी एकटी नाही थांबत घरी, आणि मग त्याच्यामुळं की त्या तिथंच राहत होत्या असं. बट 2 दिवसाआड
आता बोलली होती मला की कोमलचं घर बघायला जायचंय. कोमल तिला बोलली पण की तुला मी गाडीमध्ये घेऊन जाईल, तर बोलली हा. तिला गाडी सहन होत नव्हती, तर बोलायची ठीक आहे मी आता यावेळेस गाडीमध्ये पण बसून येणार. तर पूजा तर होती कोमलची आणि आजी खूप एक्सायटेड होती कोमलचं घर बघण्यासाठी. व्हिडिओ कॉलवर बघितलेलं बट समक्ष पण बघायचं होतं. आणि सगळं काही तिने सर्वांचं चांगलं बघितलं, सर्वांचं व्यवस्थित बघितलं, पण तरी पण तिचं मन अधुरं होतं. माहीत नाही कारण की तिला अजून जगायचं होतं, अजून तिला बघायचं होतं सर्व काही, पण काळाने घात केला. तर कोमलचं घर पण बघण्याचं राहिलं तिचं.
विशालचं लग्न बघण्याचं राहिलं त्यांचं.
विशालच्या लग्नाची खूप हट्ट होता की माझ्या डोळ्यासमोरच होते, माझ्या डोळ्यासमोरच होते.
ॲक्च्युली त्यांना खूप त्रास झालेला त्या काही गोष्टींमध्ये,
पण कसं आहे ते आपल्या कोर्ट कचेरीचे खूप सारे कामं चालू आहेत आणि ते जे लोक आहेत समोरचे जे, तर ते लोक डिवोर्स देण्यासाठी रेडी नाही आहेत अजून, कारण की त्यांना अजून घरामध्ये हिस्सा, प्रॉपर्टी वगैरे काहीतरी पाहिजे असेल कदाचित, म्हणून ते लोक आडवे येत आहेत प्रत्येक गोष्टीला. तर माझ्या आजीची इच्छा ती पण राहून गेली आहे. बघू आता पुढे करते.
विशालचं लग्न बघण्याची.
हां.
म्हणजे नवीन वर्षाची चांगल्या सुरुवात करायच्या होत्या, पण ते पण म्हणजे आजींना नाही बघायला मिळालं, याची एक खंत मनात राहून जाईल, दुसरं काय नाही. ठीक आहे, तर आम्ही प्रयत्न करूया उद्यापासून किंवा परवापासून, म्हणजे थोडंसं वेळ लागेलच या गोष्टीतून सावरण्यासाठी. आम्ही प्रयत्न करूयाच व्हिडिओ रेग्युलर घेऊन येण्याचे. आणि म्हणजे आता आपणही डेली रुटीन कसं असतं की शेवट आपल्यालाही आपली मूव्ह ऑन करावं लागेल.
म्हणजे मला अजून इच्छा समजतच नाही मला की असं झालंय म्हणून, वाटतच नाही बिलकुल पण, कारण की तिचे एवढ्या आठवणी आहेत ना, मी ते व्हिडिओ नुसतं तिच्या फोनमध्ये मी तिचे व्हिडिओ बघत राहते, हे बघत राहते, पण वाटतच नाही की असं काही झालं म्हणून.
काय नाही, आता ॲक्सेप्ट करायच्या काही गोष्टी आणि पुढे चालायचं. शेवट आपल्याला जगणं तर नाही सोडता येणार ना.
सर्वांना खूप दुःख झाले, म्हणजे खूप खूप, कारण की तिने कधीच कोणाचं वाईट बघितलं नाही, त्याच्यामुळे सगळ्या असं कोणालाच हे नाही की फार दुःख झालं आणि असं व्हायला नव्हतं पाहिजे.
खूप चांगले होतं ते, खूप चांगले होतं. त्यांच्या खूप खूप गोष्टी आहेत त्यांच्या की त्या असं, मला तर नेहमी मी चहा पित नव्हतो पण त्यांच्याकडे जरूर चहा प्यायचो, कारण ते मला बिना चहाचं कधी पाठवतच नव्हते. कधीही गेलं ना तर म्हणजे बाकी कोणाला बोलत असतील माहीत नाही, बट मी गेल्यानंतर मला सगळ्यात पहिले चहा बनवायचा म्हणजे बनवायचा, त्याशिवाय जाऊ देत नाही,
आणि एवढी म्हणजे म्हातारी असून तरी पण अशी कधीच नाही बोलली की मी कसं बनवू, तू जाऊन बनव, नाही, कधीच नाही. पण स्वतः उठायची पटकन आणि चहा बनवायची, ब्लॅक टी का होईना पण बनवायची, पण बिना चहाचं कधीच कोणाला पाठवत नव्हती.
कधीच नाही.
अच्छा, तर होतं शेवट जन्म होतो तसं मृत्यू पण होतोच. आणि मी आणि प्रिया आणि आमचा सर्व परिवार एकच प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी आणि तुम्ही पण तीच प्रार्थना करा की त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी. त्यांचा जो पण काही नवीन जन्म होईल तिथे एकदम त्या सुखरूप आणि खुशी खुशीने म्हणजे ते चांगल्या अजून चांगले त्यांचे हे व्हावे असं माझी इच्छा आहे. देवापुढे मी तीच प्रार्थना करेल. आणि सो आता आपण व्हिडिओ बंद करूया आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर जे जे कमेंट्स करत होते I hope की तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले असतील. कोणीही रागवू नका, थोडं घरात स्ट्रेस आहे, एक दुःख आहे, त्यामुळेच व्हिडिओ गॅप पडला. पण इथून पुढे आपण लवकरच स्टार्ट करूया. सो तुम्ही असंच प्रेम ठेवा आणि असंच तुमची साथ नेहमी असू द्या आमच्यासोबत. या आमच्या सर्वांच्या दुःखामध्ये तुम्हीही सोबत आहात हे आम्हाला माहीत आहे. सो त्यासाठी सुद्धा आम्ही तुमचे पूर्ण आभारी आहोत. सो चला भेटूया आपण Next व्हिडिओला.
Okay, bye, take care.
Bye bye.